आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Baramati safe व्हावी म्हणूनच जानकर परभणीत, अंबादास दानवे. संजय जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सौभाग्यवतीसाठी बारामती मतदारसंघ सेफ व्हावा म्हणूनच महादेव जानकर यांचे पार्सल परभणीत पाठवल्याचा गंभीर आरोप. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी परभणीत आयोजित केलेल्या सभेतून केला. खासदार जाधव यांनी मंगळवारी दिनांक 2 महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानिमित्ताने रॅलीनंतर घेतलेल्या सभेतून दानवे यांनी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर कडाडून हल्ला चढवला. यावेळी खासदार संजय जाधव, खासदार श्रीमती फौजिया खान, माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे, ज्येष्ठ नेते आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सीताराम घनदाट, माजी आमदार संतोष साबरे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे, माजी आमदार सौ मीराताई रेंगे, डॉक्टर विवेक नावंदर, श्रीमती ठाकरे आदी व्यासपीठावर विराजमान होते. दानवे यांनी आपल्या भाषणातून तिकडंच पार्सल इकडं का असा सवाल करतेवेळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हाडा येथून जानकर यांना उमेदवारी बहाल केली होती, परंतु जानकर यांनी त्याऐवजी महायुती विशेषतः अजितदादा यांचा नाद करीत परभणी गाठली. सौभाग्यवतीसाठी बारामती सेफ व्हावी म्हणूनच अजितदादा यांनी हेतूत जानकर यांचे पार्सल परभणीत पाठविले असा आरोप दानवे यांनी केला. अजितदादा यांनी भाजपाच्या नादी लागून स्वतःसह समर्थकांची वाट लावून घेतली आहे. अजितदादा बारामतीसुद्धा यश पटकावू शकत नाही, 2-4 जागासुद्धा अणावायचा प्रश्नच उद्भवत नाही. कमळाबाई अशी टिप्पणी करणाऱ्या अजितदादांनीच आता भाजपाशी साटेलोटे केले आहे. त्यामुळे सामान्य मतदार अजितदादा यांना सुद्धा जागा दाखवून देईल असे दानवे म्हणाले. शिवसेनेच्या खासदारांनी परभणीत गेल्या 10 वर्षात काय केलं या विरोधकांच्या आरोपास प्रत्युत्तर देतेवेळी दानवे यांनी परभणीसारख्या मागास जिल्ह्यात एक नव्हे 2 मेडिकल कॉलेज ठाकरे सरकारने बहाल केले. मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणात मोठ्या प्रमाणात प्रवेशाची संधी मिळावी म्हणून कोटा व्यापक केला. तसेच मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली. परंतु भारतीय जनता पार्टीने सामान्य माणसाला यातनाच दिल्या. त्यासुद्धा वेळोवेळी इंधनाचे दर वाढवले, धान्याचे दर वाढवले, शेतकऱ्यांची सातत्याने दिशाभूल केली, लाभार्थ्यांना सुद्धा लाभ मिळणार नाही अशी व्यवस्था केली. केंद्र व राज्य पुरस्कृत अनेक योजना देशोधडीला लागल्या, परंतु या सरकारने छातीठोकपणे योजना यशस्वी झाल्याचा वारंवार दावा केला. आता अबकी बार 400 पार अशी वल्गना करीत महायुतीने लोकांची दिशाभूल करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. ते प्रयत्न निश्चितच सर्वसामान्य मतदार म्हणून पाडेल असा विश्वासही दानवे यांनी व्यक्त केला. K1 news Maharashtra, बाबा राज सात, जिंतूर.
कालपरा या ठिकाणी महायुतीचा उमेदवारीचा फॉर्म दाखल झाला. काही नेत्यांची मी भाषणामध्ये एकच उल्लेख होता, मोदी साहेबांना हे केलं, मोदी साहेबांना ते केलं, तुम्ही काय केलं हे त्यांनी काहीच नाही सांगितलं. अरे आम्ही आज सांगू शकतो, बनवण्यासाठी त्यांनी केवढा मोठा संघर्ष केला, त्यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी मेडिकल कॉलेज आलं. तसं तुम्ही सांगा ना काय केलं तर. उलट आमच्यावरती आरोप केला की डीपीडीसीचे आम्ही पैसे अडवले, आम्ही डीपीडीसी थांबवली. आम्ही डीपीडीसी थांबवली नाही, काही ग्रामपंचायतीचे सरपंच हायकोर्टामध्ये गेल्यामुळे ती डीपीडीसी थांबली. पण काहीतरी सांगायचं की तुम्ही मोदींच्या नावावर मतं मागायले, तुमचं कर्तव्य काय हे जरा लोकांनी सांगा. हे सुद्धा मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून त्या ठिकाणी सांगायचं की या संपूर्ण आपली लोकसभा मतदारसंघात प्रचंड ताकद आहे. संपूर्ण नेते या ठिकाणी व्यासपीठावर एकत्र झाले, सगळे कार्यकर्ते एकत्र झाले. मी सगळ्या शेतकऱ्यांना कार्यकर्त्याला
काय वाटतं, येणारी निवडणूक कशी राहणार?
हे शक्ती प्रदर्शन नव्हतं, ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. शक्ती प्रदर्शन दाखवलेलं नाही. जनतेच्या मनात जी खदखद आहे, उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, राहुलजी गांधी यांच्या विचाराला महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्रतिसाद मिळतो तो जनतेने तिथं व्यक्त केलेला आहे.
35 वर्षानंतर प्रथमच धनुष्यबाण या ठिकाणी आपण निवडणुकीला सामोरं जात.
असं काही नाही, पक्षाची जी निशाणी असते त्याच्यावर लढावं लागतं. ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुद्धा वेगवेगळ्या निशाणीवर होत असतात, ते निवडून येत असतात. मशाल निशाणी अधिकृतरित्या निवडणूक आयोगाने दिली, त्याच्यावर आम्ही लढतोय.
मनसेकडून अद्यापही उमेदवारी घोषित करण्यात आली नाही. 2 राऊंड झाले उमेदवारी दाखल करण्याच्या. मनसे निवडणुकीत लोकसभेत पार्टिसिपेट करेल असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतं आमचं आपण बोलू मनसेचं, ते मनसेच्या पक्षाच्या नेत्यांना तुम्ही विचारा. परंतु महाविकास आघाडी ताकदीनं लढते, ताकदीनं निवडून येणार. अजून बरेच लोक आहे, अजून पुढे पुढे काय काय होतं बघा. अजून बरेच लोक यायचे बाकी आहेत. सगळ्या ठिकाणी असं काही ना काही होत आहे, कळेल ना आता.
बघा, आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्यांनी सर्वांनी बघितलं आहे. त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि उद्याही राहणार आहे, यामध्ये कुठलंही दुमत नाही. जे लोक काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात, पण हे मोदीच्या नावावर नाही तरत, 1989 पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात. हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं. आजचा जलसैलाब बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे, ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे, ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे. त्यामुळे कोणी आयरा गैरा नत्तू खैरा उठून म्हणीन माझी शिवसेना आहे, हे काही भरमात राहू नका. मतदार राजा जागरूक आहे. उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल की शिवसेना कोणाची.
धनुष्यबाण नाही, किती मोठा संघर्ष आहे.
हा ठीक आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. धनुष्यबाण जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ठीक आहे, आपल्यावर अन्याय झाला आहे, आपला धनुष्यबाण हिरावून घेतला आहे, आज ना उद्या ते आणखी मिळेल अशी अपेक्षा करू. पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक जिंकू आणि जिंकून दाखवू, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो.
दोन उपमुख्यमंत्र्यांना इथे या
ती आपली आपण करावी सोडवण, आधी आपलं आपलं बघू, शेख अपनी अपनी देख, बाद में देखेंगे सब.
परभणीचा निकाल कसा राहील?
अनेक अनेक जण जे धनुष्यबाण घेऊन जाण्यास कारणीभूत ठरले त्या लोकांना सध्या उमेदवारी सुद्धा मिळत नाही.
थांबा, निष्ठावान निष्ठावान, 2 मिनिट थांबा.
ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांची रद्द होण्याच्या मार्गावर आहे. काय वाटतंय, म्हणजे जसे की खासदार बरेचसे गेले,
बघा आता तो त्यांचा विषय आहे, त्यांच्यासोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेलेत त्यांचा किती विश्वास सार्थकी ठरतो हे आज येणारा काळ आपल्याला दाखवील. एकाचा तर गळबळी कृपाल तुमाने साहेबाचा, त्याला म्हणलं ते दिले भीमानं खा गुणानं, ऐकलं नाही ते. बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या.
हेमंत पाटलांचं पण जवळपास तसंच आहे.
ते लढले पाहिजे हो, असं माझे मत. मित्र आहे माझ्या जवळचा, त्यांना कळून जाईल की काय तुमची अवस्था आहे.
वाशिमवाले तर भाजपमध्ये.
गवळी 5 वेळा आला, गवळी 5 वेळ निवडून आला, त्यांचं सुद्धा तिकीट मिळतं का नाही?
म्हणाल ना तुम्हाला, तुम्ही जे पेरलंय ना तेच उगवणार आहे. गहू पेरल्यावर गहूच उगवते, ज्वारी नाही उगवत. तुमच्यामध्ये जे अहंकार होता, ज्या अहंकारानं तुम्ही बाजूला सरकलात, का मजबुरी पोटी गेलात, का लाचारी पोटी गेलात, ही काळ ठरवणार आहे.
मुख्यमंत्र्याबाबत असंच घडेल.
आपण मुख्यमंत्र्याविषयी काय बोला, एवढे मोठे माणसं आहेत. 2004ला सोबत आम्ही आमदार निवडून आलो, पण ते मुख्यमंत्री झाले, मी आणखी इथंच आहे. निवडणूक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप हे होत असतात.
हात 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 काढा, हात काढा तुम्ही.
निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो, विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधका विरोध करायचा, विरोधकांवर काहीतरी तोंडसुख घ्यायचं, हे त्यांचं राजकारणात ह्या गोष्टी चालत असतात. पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत. आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललो. आम्ही जे केले तेच सांगितले. भविष्यातही आणखी बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या केल्यात आम्ही, ते उसळ्या आम्ही एक पत्रक काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, जनतेपर्यंत. परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा ह्या मंडपामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या, अशी परिस्थिती होती. सुदैवानं तुम्ही कोणी खुर्च्या दाखवल्या नाही. त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली आहे ही बघितली असती त्यांनी, जनतेनं तर कळाली असती. पण ठीक आहे, आजचं तरी किमान सगळं दाखवा, म्हणजे कालचं आजच्या ते अनालिसिस बरोबर होईल.
एकनाथ शिंदेच्या.